नमस्कार, मी योगेश सोनार. आपण बघतायत Khandeshi A to Z guide या यूट्यूब चॅनल. तर या यूट्यूब चॅनल तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. या चॅनलवर तुम्हाला सर्व भरत्यांचे शासकीय, निमशासकीय आणि प्रायव्हेट ज्या पण ठिकाणी चांगला जॉब असतो, चांगल्या जागा असतात आणि आपल्या गरजू भाऊ आणि बहिणींना याचा फायदा होईल अशा सर्व भरत्यांची माहिती आणि मार्गदर्शन मी करत असतो, जेवढं मला समजलं तेवढं. कारण की मी काही तुमच्यामधलाच आहे मी, कारण की मी पण एक खेडेगावातूनच आलेला मुलगा आहे. त्याच्यामुळे मी स्वतःला वावा करून घेत नाही की मला एवढं नॉलेज आहे तेवढं नॉलेज आहे, पण जेवढं मला मी घेण्याचा प्रयत्न करतो आणि तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतो आणि तुम्ही पण मला चांगला प्रतिसाद देता. आपल्या ग्रामीण भागातले मुलं असले, शहरी भागातले जे गरजवंत विद्यार्थी असले, बहिणी भाऊ असले, त्यांना याचा नक्कीच फायदा होतो. तर आज आपण बघणार आहे Mazagon Dock Shipbuilder Limited यामध्ये दोनशे पंचावन्न जागांची भरती निघली. याबद्दल आपण सविस्तर माहिती घेणार आहे. वय काय लागणार आहे, कुठले ट्रेड आहे, कशी भरती होणार आहे आणि पगार वगैरे कसं राहील, पेपर कसा होईल, असं सर्व भरतीची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आज घेणार आहे. तर Mazagon Dock Shipbuilders Limited यामध्ये दोनशे पंचावन्न जागांची भरती निघलेली आहे. टोटल पंचवीस ट्रेड मध्ये ही भरती होणार आहे. यामध्ये composite welder, electrician, electronics, mechanical fitter, gas cutter, draftsman, millwright, mechanical machinist, ringer, store keeper, fabricator, fire fighter अशा टोटल पंचवीस ट्रेडमध्ये ही भरती होणार आहे. यासाठी शैक्षणिक पात्रता लागणार आहे एन ए सी म्हणजे संबंधित ट्रेडमध्ये तुमची अप्रेंटिस झालेली पाहिजे. म्हणजे तुमचा I T I झालेला असेल तर तुमची अप्रेंटिस ही कंप्लीट केलेली पाहिजे तुम्ही, तरच तुम्ही या भरतीला अप्लाय करू शकता. किंवा संबंधित विषयामध्ये इंजिनिअरिंग डिप्लोमा हा झालेला पाहिजे. म्हणजे त्यांनी सांगितल्याप्रमाणे जे पंचवीस ट्रेड आहेत त्याच्यामध्ये आपली I T I पण झालेला पाहिजे आणि अप्रेंटिस पण झालेली पाहिजे, किंवा संबंधित ट्रेडमध्ये आपली इंजिनिअरिंग किंवा डिप्लोमा हा झालेला पाहिजे, तरच आपण या भरतीला अप्लाय करू शकतो. तर यासाठी वयोमर्यादा सांगितले त्यांनी अठरा ते अडोतीस. फी असणार आहे जनरल ओबीसीला तीनशे चोपन्न रुपये आणि इतर कास्ट आणि महिला यांना फी नसणार आहे. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे सोळा डिसेंबर दोन हजार चोवीस. या भरतीची जी पी डी एफ आहे, जी जाहिरात आहे, ही सविस्तर माहिती Khandeshi A to Z guide या टेलिग्राम सर्च करा आणि तो ग्रुप जॉईन करून घ्या. सर्व भरतींची जाहिरात पी डी एफ मी त्या ग्रुपला टाकत असतो. आपल्या ट्रेडनुसार, आपल्या वयनुसार, आपल्या क्वालिफिकेशननुसार आपण कुठल्या याच्यामध्ये बसतोय, कुठल्या ट्रेडमध्ये बसतोय असं सविस्तर वाचून घ्यायचंय.
आणि मगच आपण अप्लाय करायचं आहे ऑनलाईन. शेवटची तारीख आहे सोळा डिसेंबर दोन हजार चोवीस. हा व्हिडिओ जास्तीत जास्त गरजवंत I T I झालेल्या, अप्रेंटिस झालेल्या, इंजिनिअरिंग डिप्लोमा झालेल्या आणि इकडे तिकडे जॉब शोधत असणाऱ्या भाऊ आणि बहिणींपर्यंत नक्की शेअर करा आणि त्यांना या सुवर्ण संधीचा नक्की फायदा घेऊ द्या. एक लाईक किंवा एक शेअर तुमचा कुठल्या तरी मित्राला, कुठल्या तरी मैत्रिणीला जॉब लागू शकतो. आपण कुठलं पण ट्रेड करताना एक स्वप्न असतं, आपण कुठेतरी चांगल्या कंपनीत जॉबला लागू, कुठेतरी आपल्याला चांगली फॅसिलिटी मिळेल, पगार मिळेल आणि कुठेतरी आपल्या स्वप्न असतात ते आपण साकार करू शकू. यासाठी आपण ट्रेड करत असतो, अप्रेंटिस करत असतो, I T I करत असतो, डिप्लोमा इंजिनिअरिंग करत असतो. पण आपण सरकारी याच्यामध्ये अप्लाय करत नाही. I T I करून घ्यायचा, इंजिनिअरिंग डिप्लोमा करून घ्यायचा आणि चला कंपनीमध्ये. तर जोपर्यंत वय आहे, मी असं म्हणत नाही कंपनीमध्ये नका जा, एखाद्या चांगल्या कंपनीत तुम्हाला जॉब लागेल तर नक्की अप्लाय करा आणि नक्की त्याच्यात काम करा. पण आपलं पण काहीतरी टार्गेट पाहिजे, स्वप्न पाहिजे, ते म्हणजे सरकारी नोकरी मिळवणं. जोपर्यंत आपलं वय आहे तोपर्यंत ते आपल्याला विचारतात. एकदा तर तुमचं तीस बत्तीसच्या वर वय गेलं, आपण कुठल्याच भरतीला अप्लाय करू शकत नाही. तर जोपर्यंत आपलं वय आहे तोपर्यंत आपल्याला झटायचं आहे, मेहनत घ्यायची, अभ्यास करायचा आहे आणि कुठेतरी आपण सरकारी नोकरीला, केंद्र शासनाच्या नोकरीमध्ये लागू हे स्वप्न तुमच्या डोक्यात पाहिजे आणि त्याच्यासाठी तुम्ही दिवसरात्र मेहनत घेतली पाहिजे. जसा वेळ भेटेल तसा तुम्ही अभ्यास केला पाहिजे, मेहनत घेतली पाहिजे. तर या भरतीला ज्यांचा पण या ट्रेडमध्ये I T I झालेला असेल, इंजिनिअरिंग डिप्लोमा झालेला असेल, अप्रेंटिस झालेले असेल, अशा सर्व भाऊ आणि बहिणींनी यामध्ये अप्लाय करा, या सुवर्ण संधीचा फायदा घ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. तुम्ही कधी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा नवीन नवीन भरतींचे व्हिडिओ मी आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आणत असतो आणि तुम्ही चांगला प्रतिसाद देतायत तर नक्की तुम्हाला पण आणि मला पण याचा फायदा होतोय. जास्तीत जास्त आपल्या महाराष्ट्रातल्या गरजूवंत भाऊ आणि बहिणींना याचा फायदा होतो. जे आपले ग्रामीण भागातले असतील, शहरी भागातले असतील तर त्यांना याचा नक्की फायदा होतो. तर ज्या पण भाऊचा आणि बहिणीचं आपल्या रिलेशनमध्ये, आपल्या नातेवाईकांमध्ये, मित्रमैत्रिणींमध्ये I T I झालेला असेल, इंजिनिअरिंग डिप्लोमा झालेला असेल, अप्रेंटिस झालेला असेल, अशा सर्व भाऊ आणि बहिणींना हा व्हिडिओ शेअर करा आणि त्यांना याच्यामध्ये अप्लाय करायला नक्की सांगा. Telegram group Khandeshi A to Z हे जॉईन करून घ्या. याच्यावर सविस्तर मी जाहिरात सर्व पीडीएफ वगैरे सर्व टाकत असतो आणि तुम्हाला काही याच्याबद्दल प्रश्न असतील तुम्ही कमेंट करा, नक्की तुम्हाला उत्तर देण्यात येईल. व्हिडिओ आवडला असेल तर एक कमेंट करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.